नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. देवेंद्र फडणवीस यांना राजकारणातूनच करणार हद्दपार, जरांगे आणणार पुरावा, देणार महाराष्ट्रासमोर, सरकारची कोंडी, राज्यात खळबळ. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी मागील 4 महिन्यांपासून मराठा आरक्षणासाठी लढा दिला आणि सातत्याने देवेंद्र फडणवीस यांच्यावर त्यांचा निशाणा होता आणि कालच्या दिवशी म्हणजेच 25 फेब्रुवारी 2024ला सर्वच स्पष्ट झालं. फडणवीस यांनी कट रचला मला मारण्याचा, कोणाला सांगितलं सर्व मी माध्यमांसमोर आणल व उभा महाराष्ट्र बघेल असे विधान जरांगे पाटलांनी केल्यानंतर देवेंद्र फडणवीस राजकारणातूनच हद्दपार होणार अशा चर्चा आता राज्याच्या राजकारणात वेगाने फिरू लागल्या आहेत. त्याला कारण म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी तर anterwali sarati येथीलच एक मराठी व्यक्ती व एक मराठा महिला
ना जरांगे पाटलांच्या विरोधात भूमिका देण्यास भाग पाडले, याचा पुरावा माझ्याकडे आहे असं जरांगे पाटील यांनी सांगितल्यानंतरच देवेंद्र फडणवीस यांनी तातडीची पत्रकार परिषद घेतली व याच्या पाठीमागे उद्धव ठाकरे व शरद पवार आहे असे बोलून देवेंद्र फडणवीस यांनी सर्व प्रकरणातून काढता पाय केला. हे खरंय, पण जरांगे पाटलांनी जो प्रश्नचिन्ह निर्माण केला त्यातून हेच स्पष्ट होतंय की देवेंद्र फडणवीसांमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात भाजपला मोठा धक्का येणाऱ्या निवडणुकीत बसणार. कारण मागील काही दिवसांपासून राज्यात जे आरक्षणाच्या मुद्द्यावरून वातावरण तापलंय त्यात सर्वात जास्त टार्गेटवर राहिलेले नेते म्हणजे देवेंद्र फडणवीसच. त्यामुळे आधी शिवसेनेत बंड आणि त्यानंतर शरद पवारांना धक्का दिल्यानंतर फडणवीस हेच किंगमेकर राज्याचे झाले होते. पण एकटेच जरांगे पाटलांनी त्यांना 4 महिन्यापासून सळो की पळो करून सोडले हे बाकी कुणाच्याही पासून लपले नाही, हे चित्र स्पष्ट झाले हे निश्चितच. तर मित्रांनो, जरांगे पाटलांनी केलेले देवेंद्र फडणवीसांवर आरोप यावरून तुम्हाला काय वाटतं? देवेंद्र फडणवीस राज्याच्या राजकारणातून हद्दपार होतील की नाही? तुम्हाला काय वाटतं? याबद्दल तुमचे मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.